नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज मस्त बाकी जाऊन बाजरी काढायची हा.
मी काय का
तर आता पाच सहा जण आम्ही जाणार आहे आणि एक दोन पाहुणं पण येणार आहेत. मग आता ते पाहुणे येतात का नाही सांगता नाहीत. तर थोडा आता नाश्ता करायचा आणि मग निघायचं.
द्या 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 तुम्हाला का लय हुशार द्या मागणं द्या.
या दादा पण आहे आज, दादाची पण चांगली मदत आहे. तर दिवसभर वेगवेगळे कामाला होती. सुला तर लवकरच जाऊन तिने तिथं जाऊन बाजरी काढली हा. तिकडं गुरं घेऊन गेली चारायला आणि मग तिकडं तिने बाजरी काढायला सुरुवात केली हा पटीच्या शेतावर. तर बाणाने आता आतमध्ये नाश्ता बनवायची तयारी चालली. बाणाची
काय तरी भांड्याने जरा रसा रसा बनवलाय त्या बा काय पळी आणणार आहे तर
काय चालली तयारी, काय तयारी चालली?
चालली जरा ते मंचुरियन बनवायचे.
तर जरा खाऊन जायचे म्हणजे जरा बरं पडल. तर आता दादा आणि मी आलो या पुढं आणि बिराजीन बाप्पू आणि सुलाई मागून यायची ते. ह्या साईडला आमच्या चुलत्यांची आणि ह्या साईडला आमची. तर वर लागून आता सुरुवात करायची. वाय सुलाने पुढे येऊन काढलेली आज. कशी काय बाजरी? अशी वाज बाजरी पिकायला लागती. आता दिवस मावळलाय, थोडा थोडा अंधार पडायला लागलाय. खरं तर बाजरीची बलरी ज्वारीची हे रात्रीचीच लावते, तर ही सुलाने अशी काढलेली आहे. इळाची इकडं गुरं घेऊन आली होती, तर तिने काढली आहे बाजरी. आता जरा नाश्ता करून आलो घरनं आणि जेवाय परत जायचं माघारी. जोपर्यंत आपल्याला कणात निघतो तोपर्यंत काढायची बाजरी आणि मग जायचं घरी. ह्या टायमाला म्हणजे बाजरीची सुरुवात केली आपण, दिवस मावळता मावळता तर लय बाजरी काढतं माणूस, कारण ह्या टायमाला वातावरण चांगलं असतं. तर पाण्याची कशी पण एक आणली हातामध्ये, तहान लागते. बरीच काढली लागा सोलाने. आ बाजरीचं काम पण हे म्हणजे जास्त मदतीचं असतं. सोलाने पण बरीचशी काढली. हा मग आज दादा
आता हे का आता काय होईल तर काढायची कणात निघालतो.
भलं हा.
बर नऊ दहा वाजेपर्यंत काढू, दहा वाजेपर्यंत नाही तर
तर दादाची पण चांगली साथ आहे. आणि मग उद्या खोडायला सुरुवात आहे तिकडची हेकडची.
ते कुलता पहिले उद्या खोडू बाबा.
तर बिराजी आणि सोलानी बापूनी इतरे मागून तर आम्ही करतो सुरुवात. एवढी काढली सोलानी.
हे असं तिने वाट ठेवली ट्रॅक्टरला यायला, ट्रॅक्टरला यायला वाट ठेवली.
हा बरोबर ठेवली बरं. तर दादाने केली सुरुवात काढायला. मग दादा या शेताचं काय नाव?
ह्याला दांडी म्हणायचं, दांडी
हा होय,
पट्टी पण म्हणतात दांडी,
ही लांबची लांब वावर येतं, म्हणजे पूर्वाची पश्चिम ह्यांची अशी लांबी आहे शेताची,
लांब दांडी आहे, आठशे नऊशे फूट लांब आहे
त्यामुळे ह्याला पट्टी असं आम्ही म्हणलं जातो.
दांडी म्हणा, दांडी दांडी.
बापू आलो होय.
हॅलो
आता हे पण गडे आलं बाजरे काढायला.
तुला आहे ना काम करायला लागले म्हणले वाघिने काय तिने केलं माप
हा
हा मग सुरुवात ना बापू. हा
आला कोणी काढलं
खाल नाही एवढं हेच काढले, ह्या ही नेली पात कडाची, कडाची पात नेली. सोला का नाही आली?
येते माग ना गुरं बांधून गुरं बांधवाय गेली.
हा तिला आणायला जायला लागल परत.
नाही बापा
किती वाजेपर्यंत बाजरी काढायची आता?
अकरा वाजेपर्यंत काढायची.
होय. आणि मग
मग जायचं घरी सकाळ परत पाठे जायचं चार वाजता.
हा बापू तर काय आम्हाला ऐकत नाही.
चार वाजता सासवडला जायचं.
बापूच्या हातामध्ये आता कोयता आहे ऊस तोडायचा. होय बापू. हा
वाट
तर कसं या दान आपले पदरात पाडून घ्यावं लागतात, कारण बारा महिन्याचा आपला ह्यो खाना दान आहे. हे दिवस आहेत पावसाचं, कधी पाऊस येईल आणि कधी नाही हे सांगता येत नाही. त्यामुळं शेतकऱ्याला रातचं इरतचं हे काम करावं लागतं. कणीस कसं काय बाजरीचं? कणीस कसं काय?
अरे काय
किती आहे फूट बाजरी, किती उंच आहे? हा
कसलं मोठं एक ईत आणि चार बोट, एक ईत दोन बोट, चार बोट.
हा होय होय बिराजी, किती वेळा भिजवली ती बाजरी काय?
हम्म. बाजरी पाच वेळा भिजवली.
होय.
हा.
बाजरीचं पीक म्हणजे पाण्याला कोडकं असतं असं आहे, त्यामुळं
तिनंच पाणी तिची
पाणी किती असलं तरी चालतं बाजरीला. पाणी दिल्यावर बाजरी मस्त बाकी येते.
पाऊस नव्हता, पेरल्या पेरला पाऊस नव्हता, तिनंच पाणी देते आत
हा
पाणी पाऊस नव्हता ना, पेरले पेरले.
तर आता आळाशा पाडल्या, माझं खाली पाडली की आळाशा पाडल्या, त्याला आळाशा मग खोडायच्या, ही अशी कामं असते. आता महिला खुडणार आपल्या बाया. हा
एका एका ह्याच्यात नाही ना पाच पाच चार चार कणस आले ते.
हा होय, याला म्हणजे फोटो काढलाय बाजरीनी.
हम्म.
आता रातचं काय आपल्याला एवढं दिसत दिसत नाही. आले का तुला?
आले.
होय.
हम्म.
बिराई जरा आणायला गेला होता, बरीच वेळाची बाजरी काढली.
काढली बाजरी बाले टाकली जोरात टाकण्याची लय पद्धत मग सांगितली असं टाकलं मला लय गोड.
हा आता बाना मस्त बाकी स्वयंपाक करते. आम्ही जास्तपर्यंत ती स्वयंपाक बनवून ठेवील. आता तिला पण तिथलं काम आहे, दूध पाणी काढायचं गायांचं, मेंढरातली कोकरी पाजायची, स्वयंपाक करायचा, हे काम आहे तिला बाणायला. एक गडी आता बारामती तालुक्यामधनं आलाय, बाबुराव हाके. मग बाबुराव
का नाही आलोय बाजरी काढाय.
होय. तर आता हे कुठली झालं एक वावर काढून मस्त बाकी. आणि आता जरा पाणी प्यायचं. सोरटे बिरटे काय अंगावर हिंडत नाही ना?
रात्रीचं काय हिंडले तरी तपास नाही.
होय होय बापू.
नाही.
तर आता जरा पाणी पितो आम्ही. आता हे वावर झालं पूर्ण काढून माझ्या इकडं
या पुरं गेला माझा
<laughs> एक पूर्ण केलं. आता दुसऱ्याला इकडं सुरुवात केली तर दादा
तुम्ही आडवाट पहिले काढून घ्या, म्हणजे सारं दिसतं रात्री.
दादा काय दम काढीत नाही माझा. दादाने परत तिकडे सुरुवात केली आमच्या आधी.
दादा. मी समजे मोर तुझी पाचच दादा
पाणी प्यायला का दादा? हो दादा, पाणी प्यायला.
नेहमी हा आणि मला आज माझी बाटली आणि निळी बाटली आली का?
ते रातचं जरा जपूनच काम करावं लागतं. इचू काट्याची भीती, गावता काढीत अंगावर सोरट्या सोडतो. सोरट्या सोरट्या म्हणजे एक कीटक आहे असा, आणि तो आपल्या अंगावर म्हणजे येतो आणि मग अंगाला गांधाडी फोड येतात.
मला पाणी द्या ना पेरा बा.
होय बाबू, सोरट्याचं काय
हा,
चोरटे नाव देऊ, चोरटे म्हणजे लय बेकार चोरटे.
<laughs> कीट कीटक आहे.
हात सोडतो खात.
आता दादा सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून काम करते ते दादा.
मला पाणी पाणी द्या मला, मला पाणी
तर आता एक कान खरगडे आलाय बाबूराव, बाबूराव हाके, बारामती तालुक्यात वास्तव्यात असतो. <laughs> आम्ही पुरंदर तालुक्यात, बाबूराव बारामती तालुक्यात.
बाउंड्रीत दोन्ही मिळून संगत
म्हणजे राख आणि करंज चौधरवाडी हे सीमेवर गाव आहेत. राख म्हणजे पूर्व पट्ट्यातलं सीमेवरचं गाव आणि करंजे म्हणजे पश्चिम पट्ट्यातलं बारामती तालुक्यातलं
तसं नाही
शेवट.
शेवटचं गाव. बाबूराव कशी आहे, बरी आहे का बाजरी?
बरी बरी.
होय, तुमची झाली का काढून दान?
हा, झाली काढून. दाणं बी झाले निम्म करून.
होय. <laughs> बाबूरावचं दान पण झालं करून एक दिवस गेलो होतो बाबूराव. कसं एकामेकाला अशी मदत करावं लागते. शेतकऱ्याच्यात कसं चालतं, मी जायचं त्यांच्याला, त्याने यायचं आपल्याला, हे असं चालतंच. तर बापूला चांगलं पीठ आहे आता. बापू आज पीठ चांगलं आहे ना? हा, एखादं गाणं म्हणून दाखवा बापू. हा हा, रात्रीचं माणूस कसं आहे, इकडं तिकडं बघित नाही, कापा त्यांचं म्हणजे कामावर ध्यान असतं. आणि दिवसा म्हणजे हे कोण आला, कोण स्वामी आला, कोमी आला, कोण दोस्त आला, आणि त्या संग मग बोलायला वेळ जातो, या काम राहतं, इकडं तिकडं माणूस बघित बसतं.
म्हणलं का मी आलो तुम्ही बोलत नाही एवढं काय.
अगं असं होतं. त्यामुळं मग रात्रीचं आपलं काम मस्त बाकी करायला भेटतं आपल्याला. त्यामुळे सुरुवात केली, उद्या आपलं दिवसभर घ्यायचं खडून.
तर आता हे वावर पूर्ण झालं. तर तुला पुढं गेली होती, पुढून परत माघारी आली. काय काय माणसाला हात असतो जास्त, त्याला उरकतं, काय काय जरा थोडे दमाट काढतात. बापून सुला मोर त्यांची पात पूर्ण करून परत दोघ जण माघारी आलं.
मी तीन नंबरला आहे.
हा तू तू तीन नंबर मध्ये बसला नाही का बापू?
माझा तीन नंबर आहे. हम्म. बापू
आणि सुला एक नंबर मध्ये बसली. कसं आहे, महिलाला जरा हात जास्तच असतो. आता महिलाला काय पन्नास टक्के आरक्षणच आहे की महिलाला नाही, मग महिला कुठं काढायला कमीत? होय बापूराव? हा
हात लांब आहे रे बाबा.
कुठल्या कुठल्या पण कामामध्ये
इकडं आपण
आता आम्ही हाय पाच सहा जण म्हणून उरकते कणाकण. आता पुढं बाजरी आणून काढायची, ती पण काढायची.
बाजरी आमच्याकडे बघती ना, आम्ही बाजरी बघतो.
<laughs> आला वर बाबा नो, एवढे दिवस तिला खुरापले, पाणी घातलं, खाया घातलं, खत घातलं, तिला लहानाची मोठी केली. बाजरीचं पीक म्हणजे नव्वद ते शंभर दिवसाचं असतं.
तिच्या मुळा
एक दोन
आता तुम्ही कसं करा बरं का, मी आता बसतो बाबा.
दादाने आता दोन वावर काढू लागला दादा आम्हाला.
हे सारे किती मोजार पहिलं?
हे तिसरं धरतोय आता,
दहा दहा सारे
हा दहा म्हणजे पाच जण आहे ना आम्ही. मी कडला राहतोय.
मग दोन दोन धरायला लागते. तर आता आम्ही तास दीड तासामध्ये
करते लावा तुम्हाला, मी काढून मग लावू देतो तुम्ही करून.
ही बाजरी खालची पुरी करतोय आम्ही.
काय होईल तेवढी, किती वाजले बघू,
पावणे नऊ
सव्वा तासात काय होईल तेवढी काढा. दहाला जायचं, काय होईल ते
जेवाय जायचे ना,
जेवाय बी जायचं, भात झालं मग. मायना आम्हाला भलरी आहे ना,
असं होतं या. म्हणजे बलरी आहे ना,
भलरी घालवा मायना आम्हाला भलरी आहे ना.
ज्वारी उपटून काढायला लागते आणि बाजरी इळ्याने कोयत्याने किंवा
भलरच्या नादात जातील ग, भलरच्या नादात जातील गे, काडीने सुरमाले तेल गे, जाऊन्याला माळी उगवल का नाही रे, उगवल
आपले विविध प्रकारचे हत्यार असतात यांनी बाजरी कापल्या जाते. आणि
दादा.
का नाही रे.
होय बापू, गाणं म्हणे बापूला स्पीड आहे आता.
नदीच्या नादात जातील ग, काडीने सुरमाली तील गे, साडीचा सुरमान गुंजचा पाला, खडक्यातील धावणार माळी उगवल का नाही रे. भालरी दादा हो भालरी दादा,
तर आता बलरी आपली झाली पूर्ण. आता हे जवळजवळ आम्ही साडे दहा वाजेपर्यंत बाजरी काढली.
आता भालरी दादा,
तर काय पुढं गेली ती काय मागं राहिली होती, पर परत माघार यावं लागतंय पुढच्याला.
भालरी दादा बालरी दादा.
दादा गडीभर जरा दादाने आराम घेतला आणि दादा परत मदतीला आलं.
अरे शेवट केला दादा बालरी दादा हो बालरी दादा. बाबूराव गाडी दामलाय नाही दादा बालरी दादा बालरी दादा.
<laughs> होय बाबू,
हा तुम्हाला राजगिरी दादा बालरी दादा बालरी दादा.
ए आम्हाला दोन सर आहेत, बापून एकूण घेतला.
प्रत्येकाला दोन दोन सारं होतं. तर आता मस्त बाकी बाजरी झाली काढून बुदली ना.
हत्यार भोसली म्हणलं.
आता सगळ्यात म्हणजे एक नंबर सुला आहे. तर आता आमची कंप्लीट
साडे दहा वाजले,
साडे दहाला बाजरी झाली.
साडे दहा वाजले.
हा आम्ही सात सव्वा सातच्या सुमारास बाजरी काढायला सुरुवात केली होती.
माझी कुऱ्हाड
तर आता साडे दहा वाजल्या, घरी जायला अकरा वाजतील आणि मग तिथून पुढे जेवायचं.
पाचशे फूट वावर हे जाऊ जाऊ
सुलाने वाय जरा अगोदर काढली होती बाजरी, बरीचशी काढली होती तिने, त्यामुळे उरकली नाही तर मग अजून मग अर्धा तास सगळ्याला गेला असता किंवा एक तास पण गेला असता. अकरा साडे अकरा वाजले असते वाटतं सुलाई नसते काढली तर.
ते वावर बारा काढलो होतं, त्यांना नेसच राहिला होता.
तर दादाने पण मदत चांगली केली. मदत म्हणजे दादाने पातेला पातच काढली.
घरीच नाही पडला म्हातारा सुद्धा बाळा, कुठं घरी पडले
तर आता उद्या कणसं खोडायची.
वाटी फरक आहे हो.
हा हा ते टाकायला लागतं व्यवस्थित बुडक्याला बुडका म्हणजे परत आपले सामाड बांधायची आपल्या गाय गुराला खायसाठी
बुडकं कळलं बा बुडकं बा मागं मोरं कोणाचं
मस्त बाकी असतं.
झाले म्हणे.
ह्याला सरमाड म्हणतात आणि वैरण ज्वारीची वैरण म्हणतात.
मी आता गेलं सानी हजार बाराशे का सरमड होतो तरी तेवढं नेलं होतं घरी बांधून चार चार आवता बी नाही यायचं बाबा गुरु
तर आता आलोय बाजरी काढून.
बॅग बॅग हात बॅग हातात.
तर
काढावर चला
बसायचं जेवायला आता मस्त बाकी.
वर काढा तुमचं मी हातात.
आता अकरा वाजले तर तर बाकी सगळे सामसूम झाले ते. बापू तर काय पेंगायला लागलाय. <laughs> बापू झोप लागते होय? आ बाणाने काय कालवण केले ते बघू.
या डाळी बसा ना.
बापू या झोप लागते काय बाणाय?
हम्म.
आ होय, काय कालवण बनवली?
लागते ना. कालवण बनवले वालाच्या डाळीचं.
होय, तर मस्त बाकी बाणाने आजचं कालवण वालाच्या डाळीचं बनवले.
हो.
तर आता बसायचे जेवायला. बाजरे काढायला गेलतो पर थोडा उशीर झाला व्हायचं. तर रोज आम्ही ह्या टायमाला झोपतो. पण आता कसं आहे आपले सुगीचं दिवस इथं मग असं मागं पुढं होतंच. तर मस्त बाकी बाणाने या भाकरी बनवल्या आहे बाजरीच्या. कसं आहे त्याच्यामध्ये हाताला चटके आंधे हाताला चटके मग मिळते भाकर. होय बाणाय?
हा मग मग काय.
हा तर आमची बघा मांजर म्याव मनी, ए मनी, ती पण जागी आहे बघा अजून. पोरं सगळे झोपली ना,
झोपले झोपले.
सगळे चिलबिल सगळे बंद झाले ना, तर आता लय बोलली असती.
हम्म.
बापू या, ए बापू चला. तर बाण आता ताट करते मस्त बाकी. तर त्यांचं चाललंय काढीव कॅरेट बसवून घ्यायचं अवजारी. सकाळ बिराजीला जरा लवकरच जायची. कोकरी करडाई पाहिजे ना.
पळाले की.
आज बाण एक सगळं काम दिलं होतंय, कोकरे बाजायचं, दूध काढायचं. सोला दाग्या दिवसभर पण काढली आणि आता पण आमच्या संग काढायला होती, कटाळली असेल ती पण.
मला दोन काटा मोडले पण
पकड तुझी.
काय करत होता बाहेर तुम्ही?
कॅरेज बसवत होती बाबा.
म्हणजे सकाळ बिराजीला पण जरा तरकारी घेऊन जायचे सासवडला, त्यामुळं मग ते जरा कॅरेजावर बसवत होते.
म्हणून दमलो, मागणं मागणं गायला आलो.
गडे काय पेंगच जीवती रे का आज? होय बाबूराव, आज गडे पेंगच जीवती रे सगळं.
हम्म.